स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या तसा राजकीय घडामोडींना वेग आलाय. यातच बीडच्या आष्टीमधूनही भाजपचा एक जुना सहकारी भाजपची साथ सोडून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहे. पण या भाजप नेत्यामुळे पंकजा मुंडे या मात्र अडचणीत सापडल्या आहेत. हा नेता नेमका कोण आहे आणि आष्टीमध्ये नेमकं काय घडतंय सगळं सांगतो, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. काही दिवसांपूर्वी भाजप नेत्या मंत्री पंकजा मुंडे यांनी परळी इथल्या दिवाळी स्नेहमिलन कार्यक्रमात गेवराईचे माजी आमदार बदामराव पंडित यांचा प्रवेश करून घेतला होता. याच कार्यक्रमात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत विधानसभा मतदारसंघनिहाय जबाबदारीचं वाटप पंकजा यांनी केलं होतं. यावेळी त्यांनी केज आणि आष्टी या दोन मतदारसंघात आपण स्वतः तर माजलगाव आणि गेवराई या मतदारसंघात प्रीतम मुंडे या लक्ष घालणार असल्याचं स्पष्ट सांगितलं होतं. त्यांच्या या विधानातून त्या सुरेश धस यांना रोखून धरणार असा अर्थ काढला गेला. त्यामुळे सुरेश धस यांनीही पंकजा यांचं हे आवाहन स्वीकारत आष्टीमध्ये किती लक्ष द्यायचं ते द्या, आमचं काहीही म्हणणं नाही असं जाहीर करून टाकलं होतं. पण पंकजा यांच्या या विधानाचा परिणाम झाला तो त्यांचेच समर्थक असणाऱ्या माजी आमदार भीमराव धोंडे यांच्यावर. धोंडे यांनी पंकजा मुंडे यांची साथ सोडून आपल्या हजारो कार्यकर्त्यांसोबत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे ऐन स्थानिक निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा नव्याने कार्यकर्त्यांची फळी तयार करण्याचं मोठं आव्हान आता पंकजा मुंडे यांच्यासमोर असणार आहे. एकोणीसशे ऐंशी पासून भीमराव धोंडे यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाली होती. एकोणीसशे ऐंशी मध्ये अपक्ष विधानसभा लढवून ते विजयी झाले होते. एकोणीसशे पंच्याऐंशी साली काँग्रेसकडून निवडणूक लढवून ते विजयी झाले. एकोणीसशे नव्वद साली पुन्हा ते काँग्रेसकडूनच लढले आणि जिंकूनही आले. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या मदतीने भाजपकडून भीमराव धोंडे यांचा विजय सोपा झाला. पण यंदाच्या म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभेला मात्र भाजपकडून त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली होती. त्यांच्या उमेदवारीसाठी पंकजा मुंडेंनी स्वतः प्रयत्न केले होते, पण भाजपकडून सुरेश धस यांना उमेदवारी दिली गेली. त्यामुळे त्यांनी बंडखोरी केली, पण त्यांचा पराभव झाला. यंदा आष्टीमध्ये त्यांच्याच जोरावर पंकजा या सुरेश धस यांच्याशी लढणार होत्या, पण ऐन निवडणुकीच्या तोंडावरच त्यांनी भाजपला रामराम केल्याने सगळीकडनं आश्चर्य व्यक्त केलं जातंय. सध्याच्या घडीला सगळ्या पक्षांमधून भाजपमध्ये इन्कमिंग होत असताना भाजपचा मोठा नेता अजित पवारांच्या पक्षात चालल्याने हा भाजपसाठी मोठा धक्का मानला जातोय. या पक्षप्रवेशानंतर बीड जिल्ह्यातील राजकीय समीकरणे पूर्णतः बदलतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. यामुळे आता पंकजा मुंडे यांनी म्हटल्याप्रमाणे आष्टी आणि केजमध्ये त्या परिस्थिती कशी हाताळतात आणि कुठला डाव टाकतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.